नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, नागराज न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या नगर परिषदेच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे. आपण आहोत आज निलंगा शहरामध्ये. निलंगा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या महिलांच्या जिल्हाध्यक्ष मंजुषाताई निंबाळकर आज आपल्यासोबत दिलखुलास चर्चा करणार आहेत. मॅडम, नागराज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता नगर परिषदच्या निवडणुका सुरू आहेत आणि तुम्ही संपूर्ण जे पॅनल आहे तुमचं, म्हणजे नगराध्यक्षापासून सर्व उमेदवार तुम्ही उभे केलेले आहेत. हे सर्व करत असताना तुम्हाला काही अडचणी वगैरे असं काही आलं, म्हणजे उमेदवार निवडीच्या बाबतीत असतील किंवा कार्यकर्ते निवडीच्या बाबतीत, नाराज गटाच्या बाबतीत असं काही तुम्हाला अडचणी वगैरे आल्या?
सर्वप्रथम नागराज चॅनलचे मी आभार मानते की ज्यांनी आमच्यासोबत येऊन नागराज दरबारमध्ये आम्हाला बोलण्याची संधी दिली. आम्ही वंचित बहुजन आघाडी पक्षासोबत आम्ही काम करत आहोत. मागच्या वेळेस मला वंचित बहुजन आघाडीनं आमदारकीची संधी दिली, त्याचं मी ऋण काहीतरी आहे. मी ते जबाबदार पदाधिकारी आहे. निलंगा माझं गाव आहे, म्हणून मी त्या हा पॅनल थांबवण्याचा मी प्रयत्न केला पुरेपूर प्रयत्नातून. पण आमचं पॅनल पूर्ण होऊ नये म्हणून इथल्या काही जणांनी खूप प्रयत्न केले. पॅनल, कारण वंचित बहुजन आघाडीचा एकही आतापर्यंत आमदार खासदार नाही, त्याच्यामुळं निश्चितच आम्हाला खूप त्रास, असंख्य अडचणी आलेल्या आहेत. आज आपण पाहतो निलंगामध्ये काँग्रेस पक्षाचे 2 गट झालेले आहेत. त्यातले काही नाराज आमच्याशी संपर्क आहेत, पण ज्या उमेदवारांनी माझ्यावर विश्वास ठेवून जे माझ्या संपर्कात आले आणि ज्या माझ्यावर विश्वास ठेवून जे माझे उमेदवार 9 उमेदवार आहेत हे जुडल्या गेलेले आहेत, त्यांचे मी सर्व प्रकारे मी त्यांचे म्हणजे त्यांच्या ऋणात राहीन मी इथं असं म्हणते, कारण त्यांनी मला साथ देऊन माझं पॅनल आणि वंचित बहुजन आघाडीला पहिल्यांदाच ग्राउंड लेवलला संधी मिळालेली आहे की नगरसेवक पदामध्ये, तरी पण या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी उमेदवारी स्वीकारली आणि जे माझ्यासोबत जुळलेले आहेत, जेव्हा जुळत असताना ते माझ्या जेव्हा विचारांशी समविचारी होत आहेत तर त्यांना पण आनंद होत आहे. अशा प्रकारे आमचा हा प्रवास चालू आहे. मी निलंगावासियांना आपल्या माध्यमातून विनंती करेन की वंचित बहुजन आघाडीला सभागृहामध्ये जाण्यामध्ये संधी द्या आणि वंचित बहुजन आघाडी काय काम करते येणाऱ्या 5 वर्षामध्ये याचा आपण पाहावं की आम्ही कसा या इथं या विकास करून दाखवू.
नक्कीच तुम्ही बोलता बोलता खूप सुंदर असं जनतेला आव्हानसुद्धा केलेलं आहे. जे उमेदवार तुम्ही निवडलेले आहेत, ह्याचे काय निकष ठेवले होते तुम्ही?
माझे उमेदवार श्रीमंत नाहीत, माझे उमेदवार कुण्या राजकीय पक्षाशी जुळलेले नाहीत. माझ्या दोन महिला भगिनी आहेत, त्या तर हुशार आहेतच आणि त्यांना काहीतरी मनातून करण्याची इच्छा आहे. पण मला ह्या निलंग्यामध्ये मी उमेदवार जुळत असताना असे एक एक नग सापडलेले आहेत की ते येणाऱ्या काळामध्ये त्यांना दिसतीलच. त्यांच्यामध्ये फक्त मी त्यांचा त्यांचा स्वाभिमान, त्यांचा त्यांचा निडरपणा आणि शेवटपर्यंत सोबत राहण्याची माझ्यासोबत त्यांचा एकनिष्ठा हे गुण मी त्यांच्यामध्ये निवडलेले आहेत.
नक्कीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन त्यांचे नातू वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचित घटकाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा वसा घेऊन तुम्ही आज निलंगा शहरामध्ये वाटचाल करत आहे. काय अजेंडा आहे तुमचा निवडणुकीचा?
आपण पाहत आहोत निलंग्याचा विकास कशा प्रकारे झालेला आहे. आता 4 वर्ष प्रशासन होतं, फक्त प्रशासन होतं म्हणून नाही, पण आता जेव्हा जशा निवडणुका लागलेल्या आहेत सगळ्या पूर्ण निलंग्यामध्ये मला कुठं JCB, कुठं बुलडोझर, कुठं काय विकासाची कामं दिसत आहेत, कुठं गटारीची कामं चालू आहेत, कुठं रोडची कामं चालू आहेत. ज्याचं बजेट मागच्याच काळात आलेलं आहे. निलंगा हा 9 वर्ष विकासापासून वंचित राहिलेला आहे. गटार, रस्ते, विशेषतः म्हणजे पाण्याचा प्रश्न, ज्या नळाला पाणी येत नव्हतं त्याला आता एक दिवसात पाणी इथं येत आहे. म्हणजे निवडणुकीपुरतं फक्त झगमगाट करून मतं मिळत नाहीत, त्याच्यासाठी आपले नगरसेवक ग्राउंड लेवलपर्यंत प्रत्येक नागरिकांशी जुळलेले पाहिजे आणि विकास काय असतो आमच्या अजेंड्यामधून आम्ही आपल्याला कळू.
नक्कीच विकास काय असतो हे तुमच्या अजेंड्यामधून येणाऱ्या काळात म्हणजे कळणारच आहे. परंतु सध्याचे विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी करोडो रुपये या नगर परिषदेसाठी आणलो, खूप मोठा विकास केला असं सांगत आहेत. खरंच शहराचा विकास झाला असं वाटतं का?
मागच्या फेसबुक लाईव्ह व्हिडिओमधून आपल्याला दिसेलच की फक्त वरून करोडो रुपये आणायचे आणि ते कुठं घालायचे या इथल्या लोकांना माहीत आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता याचं हे कालचक्र चालू आहे, त्याचाच हा भाग आहे. करोडो निधी आणलेला आपण त्याचाच एक भाग आहे.
म्हणजे सत्तेतून फक्त निधी आणायचा आणि तो परस्पर खर्च करायचा असं तुम्ही आत्ता बोलता बोलता सांगितलं. या शहराच्या म्हणजे मुख्य ज्या समस्या आहेत काय आहेत?
रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आणि बेरोजगारी या इथल्या समस्या आहेत.
पण त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
हा निलंगा खूप असं इंटेरियर भाग आहे जो कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेशी जोडलेला आहे. इथं तूरचं उत्पादन बहुतांशी प्रकारे होतं. इथल्या महिलांना रोजगार नाही आहे. महिलांना इथं रोजगार मिळाला पाहिजे, तिथून त्यांना मार्केट चांगलं मिळालं पाहिजे. तरुण युवकांना त्यांच्यासाठी पण कुठे इथं रोजगार नाही आहे. तर रोजगार निर्मिती करण्याचे आमचे प्लॅन आमच्या डोक्यामध्ये आहेत, ते आम्ही प्लॅन इथं सक्सेस करून दाखवू. आमचा एक जरी उमेदवार मिळाला तरी आम्ही इथले प्लॅन सक्सेस होतील ना आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तो अजेंडा राबवणारच आहोत, आमची सत्ता असो किंवा नसो.
नक्कीच. बरं, आत्ता मला सांगा, सध्या लाडकी बहीण योजनेचा काही तुमच्या काही तुम्हाला ह्याचा काही परिणाम होईल वाटते तुमच्या पक्षाला, तुमच्या या राजकीय वाटचालीला?
मला नक्कीच वाटत नाही, कारण लाडकी बहीण योजना ऐन निवडणुकीच्या वेळी आणलेली होती, त्याचा भाजप सरकारला फायदा झालेला असेल. पण आता ह्या लाडक्या बहिणीला कळून चुकलं आहे की सोयाबीन जो फटका बसला आपल्या या भागामध्ये, पावसाचा फटका बसला आणि लाडकी बहीण योजनेमधून महाराष्ट्रावर किती कोटीचं संकट आलं. कारण जनता आता ही काय सज्ञान राहिलेली आहे. आजकाल सगळ्यांना सगळं कळतं की लाडकी बहिणीचा पैसा कुठल्या कुठं वळवण्यात गेलेला आहे, तो पैसा कुठून आला आणि कशासाठी लाडक्या बहिणीला तो पैसा देण्यात आलेला आहे.
तुम्ही खूप सुंदर असं सांगितलं की पैसा कोणीकडून कोणीकडे वळवला. एकीकडे लाडकी बहीण खुश असताना आज शहरी भागात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, शासनानं घरकुल खूप मोठ्या प्रमाणात दिले, परंतु त्या घरकुलाचे बिलं निघत नाहीत अशीही ओरड होते. काय सांगाल याबद्दल?
आता केंद्रापासून गावापर्यंत सत्ता भाजपची आहे, मेजॉरिटी सत्ता भाजपाचीच आहे, त्याच्यामुळं ह्या अडचणी येणारच आहेत. सुजाण नागरिकांना आव्हान आहे की कुणाला पैसे न वाटता आपण आपल्या अधिकाराचा वापर करावा. आपल्याला अधिकार दिलेले आहेत का RTI अंतर्गत अधिकार दिलेले आहेत. आपल्या दुपारच्या वेळामध्ये आपल्याला फाईल बघायला मिळणार आहेत. आपण त्या वेळेमध्ये जाऊन आपल्या फाईलची पोझिशन काय आहे, त्याच्यावर किती आपल्याला लाभ आलेला आहे आणि किती येणारा बाकी आहे, ते आपण आपल्या डोळ्यांनी, आपण आपल्या अधिकारामध्ये प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन त्या सक्षमपणे आपण आपल्याला त्या फाईल बघायला मिळणार आहेत, फक्त कागदावर नाही मिळणार आहेत, बघायला मिळणार आहेत. तर मी घरकुलधारकांना आव्हान करेन की आपण ते स्वतः तो कार्यक्रम राबवून घ्यावा.
घरकुलधारकांनी स्वतः तो तुम्हाला मधला जो वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही तुमचं स्टेटस काय आहे हे पाहू शकता. आता माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की आज जर तुमची जर सत्ता नगरपालिकेमध्ये जर एखादी जर तुम्हाला सत्ता मिळाली तर पहिला प्रयत्न आणि काय कराल तुम्ही?
पहिला प्रयत्न राहील महिलांसाठी निलंग्यामध्ये जे सुलभ शौचालयाची जी व्यवस्था आहे प्रत्येक प्रभागामध्ये जिथला जिथला प्रभाग राहील महिलांसाठी प्राथमिकता त्याची गरज आहे. आणि परत प्रभागावाईज आम्ही आरोग्याच्या जे ज्येष्ठ नागरिक आहेत महिला निलंग्यामधले, त्यांना सरकारी दवाखान्यापर्यंत येण्याची गरज नाही आहे, त्या त्या प्रभागामध्ये त्यांना सुविधा मिळणार आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही एक वाचनालय उघडणार आहोत, जिथं की गरिबातल्या गरीब मुलांना, ज्यांच्या घरी सोयी नसतील, ज्यांच्या घरी वातावरण नसेल, ज्यांचे घरं छोटे असतील, ज्या काही अडचणी असतील, ज्यांना आम्ही एक वाचनालय उघडणार आहोत की जिथं मुलगा येऊन अभ्यासिकामध्ये तो अभ्यास करू शकेल. शिक्षण, आरोग्य आणि महिलांसाठी स्वतंत्र अशी व्यवस्था या माझ्या प्रामुख्यानं महिला या नात्यानं मागण्या राहतील. राहिला प्रश्न रस्त्याचा आहे, गटारीचा आहे, कचऱ्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे निलंग्यामध्ये, तर त्या आम्ही व्यवस्थितपणे सुंदररित्या आम्ही सोडवणार आहोत. आणि जसं पेरे पाटलाचं उदाहरण पूर्ण महाराष्ट्राभर गाजतं की त्यांनी ग्रामपंचायत असून त्यांच्या गावामध्ये कसा कारभार आहे, जिथं दळण फुकट मिळतं, पाणी फुकट मिळतं, गरम पाणी फुकट मिळतं. माझे सुंदर असे स्वप्न आहेत, संकल्पना आहेत. निलंग्याने मला साथ द्यावी आणि निलंगा आपला स्वच्छ, सुंदर, सुजलाम करून घ्यावा.
नक्कीच राज्यभर देशभर लातूर पॅटर्न सर्वत्र प्रसिद्ध आहे. त्याच पद्धतीनं वंचित बहुजन आघाडींना एखादी सत्ता दिल्यास निलंग्याचा वेगळा पॅटर्न तुम्ही निर्माण करणार आहात असं या ठिकाणी तुम्ही सांगितलं. नागराज न्यूजला आपण दिलखुलास अशी चर्चा केलात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.